छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत शासनाने 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत सेवा पंधरवडा साजरा करण्याचा निर्णय घेतला असून त्यानुसार मावळ तालुक्यातही विविध उपक्रम राबवून सेवा पंधरवडा साजरा करण्यात येणार असल्याची माहिती तहसीलदार विक्रम देशमुख यांनी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिवस 17 सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती 2 ऑक्टोबर या कालावधीत महसूल प्रशासन अधिक लोकाभिमुख, कार्यक्षम, गतिमान आणि पारदर्शक होण्यासाठी सेवा पंधरवडा राबवण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या कालावधीत राबवण्यात येणारे उपक्रम हे विशेष मोहिमेच्या स्वरूपात राबवले जाणार आहेत. त्यामुळे मावळ तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन तहसीलदार देशमुख यांनी केले. यामध्ये पहिल्या टप्प्यात 17 ते 22 सप्टेंबर या कालावधीत पाणंद शिवार रस्ते विषयक मोहीम राबवण्यात येणार आहे. यामध्ये पाणंद रस्त्यांना क्रमांक देणे, गाव नकाशावर रस्ते चिन्हांकित करणे, निस्तार पत्रक आणि अर्जामध्ये रस्त्यांची नोंद करणे, संमतीपत्र घेऊन शेतावर जाण्यासाठी रस्ते उपलब्ध करून देणे, रस्ता अदालत आयोजित करून प्रलंबित प्रकरणे निकाली काढणे, शेतरस्त्यांची मोजणी आणि सीमांकन करणे आदी उपक्रमांचा समावेश आहे. दुसऱ्या टप्प्यात 23 ते 27 सप्टेंबर दरम्यान सर्वांसाठी घरे उपक्रम हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. यामध्ये घरे बांधण्यासाठी शासकीय जमिनींचा कब्जा हक्काने वाटप, शासकीय जमिनीवरील अतिक्रमणाचे नियमितीकरण, विकास आराखड्याशी सुसंगत जमिनीवरील अतिक्रमण नियमित करणे, आरक्षण बदलाचे प्रस्ताव सादर करणे, तसेच पात्र लाभार्थ्यांना जमिनींचे पट्टे वाटप आदी कार्यवाही केली जाणार आहे. तिसऱ्या टप्प्यात 28 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान स्थानिक गरजा आणि भौगोलिक परिस्थितीनुसार नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येणार आहेत.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.